श्रीरामपूर अहिल्यानगर येथे ॲडव्होकेट दिलीप अवताडे या वकिलांवर विरोधी पक्षकाराने न्यायाधीशासमोर हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध करत राजगुरुनगर वकील बार असोसिएशन अध्यक्ष व कार्यकारिणी यांनी राजगुरुनगर न्यायालयातील कामकाज बंद ठेवलं. त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात कोर्टाच्या कामकाजावर झालाय आणि आठवड्याचा पहिलाच दिवस असून कोर्टामध्ये मात्र शुकशुकाट होता. या हल्ल्याच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. राजगुरुनगरमध्ये प्रांत अधिकारी यांचे कार्यालय तसेच तहसीलदार यांच्या कार्यालयास निवेदन देत निषेध मोर्चा संपल्यानंतर एक विशेष बैठक घेत महाराष्ट्र शासन राज्यपाल यांना वकील संरक्षण कायद्याबाबत पत्रव्यवहार करत मागणी करून वकिलांचा एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना भेटणे याबाबत चर्चा मसलत करण्यात आली.
श्रीरामपूर येथे झालेल्या वकिलावर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ खेड बार असोसिएशनच्या वतीने सर्व वकिलांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर तहसीलदार आणि प्रांत साहेब यांना त्वरित कडक कारवाई करावी अशी निवेदनही देण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊयात वकिलांच्या नेमक्या भावना काय आहेत. वकील साहेब, काय सांगाल, नेमका श्रीरामपूरमध्ये अवताडे वकील यांच्यावर जो हल्ला झाला त्याबाबत आपली कठोर मागणी अशी आहे की त्याप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा आहे तसा वकील संरक्षण कायदा व्हावा ही आपली मागणी आहे. त्या बाबतीत आपण काय ठोस पावलं उचलणार आहात?
29/7/2025 रोजी श्रीरामपूर इथे अवताडे वकील साहेब म्हणजे आमचेच सहकारी यांच्यावर भर कोर्टामध्ये आरोपीने हल्ला केला व त्या हल्ल्यामध्ये त्यांना जखमी केले. यापूर्वी देखील वकिलांवर अशा प्रकारचे हल्ले झालेले होते आणि यापुढे होऊ नयेत यासाठी खेड बार असोसिएशनने हा ठराव मंजूर केला की आज तारीख 4/8/2025 रोजी संपूर्ण खेड कोर्टाचं काम तसंच महसूल, दिवाणी, रजिस्ट्रेशन असेल, काही बाकीचे काही कामं असेल हे सर्व बंद करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयाप्रमाणे आज आपला ठरावाप्रमाणे आज सगळं काम बंद केलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांना तसं निवेदन दिलेलं आहे. यानंतरही असे वकील हल्ले होऊ नयेत म्हणून आम्ही आमचे निवेदन.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर कोर्टामधील अवताडे वकिलांवर जो भ्याड हल्ला झाला, प्रथमतः मी त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. वकील मग कोर्ट असेल, विविध कार्यालय असतील, महसूल न्यायालय असतील, या ठिकाणी आपल्या पक्षकाराची बाजू मांडण्याचा तो प्रयत्न करतो. एक सत्यशोधक म्हणून आपापल्या पक्षकाराची बाजू त्या ठिकाणी मांडत असतो आणि जर विरोधी पार्टी किंवा संबंधित व्यक्तीने अशा वेळी जर वकिलांना असे भ्याड हल्ले केले तर निश्चितपणे समाजामध्ये चुकीचा संदेश जाईल.
अवताडे वकिलांवरती जो प्राणघातक हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही एक बार काउन्सिल ऑफ maharashtra अँड गोवाचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आमच्या संघटनेने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं पाहता सरकार वकिलांवरती जो अन्याय होतोय, जो अत्याचार होतोय, त्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट कधी मंजूर करणार हा आमचा प्रश्न आहे. आणि जरी घटनेमध्ये दुरुस्ती लागत असेल तरी पण त्यासाठी जो महाराष्ट्रातील असेल किंवा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचा प्रत्येक एक सभासद त्याप्रती प्रत्येकाच्या पद्धतीने किंवा ठराव करून त्यासाठी आम्ही सर्व वकील बंधू भगिनी त्यासाठी म्हणजे पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट मंजूर व्हावा अशी या संघटनेच्या वतीने, राजगुरुनगर वकील संघटनेच्या वतीने मी मागणी करते. तसंच अवताडे वकिलावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व वकील संघटनेचे प्रतिनिधी आज या ठिकाणी निषेध करतो.
शासनाने सुद्धा तिचा आम्ही जाणीव ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं शासकीय काम करता न्यायालयात चालत असताना वकील हा सुद्धा शासकीय कामच करत असतो. त्यामुळे अशा वेळेला न्यायालयीन कामकाजामध्ये कामकाजाच्या वेळेमध्ये वकिलांवर अशा प्रकारे जर काही हल्ले झाले तर याची दखल शासनाने घेतली पाहिजे आणि शासकीय कामकाजात अडथळा आणला अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये वकिलांना ही सवलत लागू झाली पाहिजे. आणि हे होत असताना
मग महाभारत असेल, रामायण असेल, या माध्यमातून या ठिकाणी वकिलाला सुद्धा माहीत नसतं कोणाची बाजू खरी आणि कोणाची खोटी, परंतु वकिलाला पक्षकार हा त्याचा देवता असतो, त्यामुळे त्याची बाजू घेऊन कोर्टामध्ये भांडावं लागतं आणि न्यायदानाचं काम हे कोर्ट करत असतं. परंतु समाज व्यवस्था चालवत असताना वकिलाने काम करायचं.
न्यायालयाच्या बाहेर विविध शासकीय कार्यालयामध्ये, कदाचित काही वेळेला पोलीस स्टेशनमध्ये, जिथे जिथे पक्षकारांचा संबंध असतो तिथे तिथे वकिलांची स्वतः जाण्याची गरज असते, तिथे वकील जात असतो.
अचानक हल्ला झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण सकाळपासून या ठिकाणी मोर्चाने या ठिकाणी आलेलो आहोत. आपली ही फार जुनी मागणी आहे की वकील संरक्षण कायदा झाला पाहिजे, वकिलांना संरक्षण मिळालं पाहिजे.
हल्ला म्हणजे हा एक न्यायपालिकेवरच हल्ला आहे. वकील हे न्यायाचं संरक्षण करत असतात आणि गुंड प्रवृत्तीचे लोक स्वस्वार्थासाठी वकिलांच्या जीवावर उठतात. हे भविष्यामध्ये कुठेतरी विष मोठ्या प्रमाणात वाढू नये यामुळे वकील संघटना मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपात आंदोलन करताना आपल्याला दिसते. मी आज 24 ताससाठी खेड, आरिफ शेख. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, खेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.